अमरावती जिल्ह्यातील सर्व नगरपरिषद आणि नगरपंचायतीवर भगवा फडकवण्याचा निर्धार शिवसेनेने केला आहे. दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी रविवारी सकाळी अकरा वाजता खासदार अरविंद सावंत यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. ही बैठक शिवसेना जिल्हाप्रमुख पराग गुडदे यांच्या आयोजनात घेण्यात आली होती. या बैठकीला खासदार अरविंद सावंत यांच्यासह उपनेते नितीनबाबू देशमुख, आमदार गजानन लवटे, माजी खासदार अनंतराव गुडे, सुधीर सूर्यवंशी, अभिजित ढेपे, प्रदीप वाडकर, संपर्क प्रमुख प्रतिभा बोलशेट्टी, जिल्हा प्रमुख ज्योती अवघड आणि आसावरी देशमुख आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. बैठकीला उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख तसेच युवासेना आणि महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. हॉटेल परिसरात प्रचंड शिवसैनिकांची गर्दी पाहायला मिळाली.